हम्म, कर.
चप्पा
हम्म, चप्पा कर.
कर ना मग चप्पा.
माऊ नना
हा चप्पा करती बघा रे ए नन्ना. नन्ना चप्पा करती बघ तिचं.
थांबती बोलत
छान आहे म्हणणार आहे लेकराला.
ना ना ते अनु.
तिच्या तोंडातून आवाज विकतच घ्यावा लागतो ह्याच्या.
कसलं लेकरू एवढ्या ह्याच्याने बोलतोय पण बघ ना कसा करतोय तो.
बघ की बाय.
माऊला बोल मग अनु माऊला बोल.
माऊ
काय बेबी
बघ मन चप्पा करते. चप्पा करते बघ मन.
काय बेबी
जा मान मावला दे शेकायला चप्पा केलेला.
काय केली बेबी
चप्पा
चप केली हा उद्यापासून माऊच्या चपात्या लाटायला या तू देते तुला दोन
खालचं पीठ लावून चप्पा करती.
असं असं करते.
जुगुडी. ए जुगुडी.
पाय वावर थापून चप्पा करते.
हो तिचं कर चपाती कर असं.
जा मावला दे शेकायला ग याची को.
ला कर अजून त्याला चपट कर त्याला पूर्ण.
नाही
आ, कर रे नो.
माऊ चप्पा
हा दे तुझं चपाती हा तुला ते भाजते आणि तुला देते खायला हा.
दे.